लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
धबधब्यातून कुटुंबच गेले वाहून, तिघांचे मृतदेह सापडले, दोघांचा शोध चालू. खूपच धक्कादायक घटना. लोणावळा येथील भुशी डॅम परिसरातील बॅकवॉटर धबधब्यामध्ये एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले आहेत. हे कुटुंब पुण्यातील सय्यदनगर भागातील आहेत. 4 लहान मुलांसह एक महिला पाण्यातून वाहून गेली. त्यातील तिघा जणांचे मृतदेह आढळून आले आहेत, तर दोघांचा शोध सुरू आहे. या घटनेत शाहिस्ता लियाकत अन्सारी वय वर्ष 36, अमिमा अलिद अन्सारी वय वर्ष 13, अदनान सबाहत अन्सारी वय 4, मारिया अखिल सय्यद वय 9, उमेरा आदिल अन्सारी वय 8 असे वाहून गेलेल्यांची नावे आहेत. त्यातील शाहिस्ता अन्सारी या महिलेचा अमिमा आणि उमेरा या 2 मुलींचा मृतदेह सापडला आहे, तर 2 मुलींचा शोध उशिरापर्यंत सुरू होता. पोलीस व शिवदुर्ग मित्र बचाव पथक हे बुडालेल्या दोघांचा शोध घेत आहेत. पुण्यातील हडपसर भागातील सय्यदनगरमधील अन्सारी कुटुंब भुशी धरणावर पर्यटनासाठी गेले होते. त्यावेळी धबधब्याखाली भिजण्यासाठी गेले असता दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास 5 जण प्रवाहात उतरले. मात्र प्रवाहाचा वेग वाढल्याने या कुटुंबातील 7ही जण पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेले. त्यामुळे अख्खा महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
कोई भी बहुत तकलीफ होगी.
REPUBLICAN वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.